खंडेरायाची एकमेव पालखी फक्त अकोल्यातूनच जेजुरीला जात असते. जेजुरीला इतर कोणत्याही पालख्या नसतात, सगळ्या प्रसादी काठ्या येत असतात, हजारो काठ्या येत असतात, परंतु देव म्हणून ज्या पालखी जाती ही फक्त अकोल्यातूनच अकोले तालुक्याची ही मानाची पालखी सबंध महाराष्ट्रातून एकमेव पालखी जेजुरीला माही पौर्णिमेला प्रस्थान करत असते. अको- पूर्वी अकोले तालुका स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये अकोले तालुक्यात पाटीलक्या असायच्या, त्याच्यात मुलकी आणि इनामी अशा दोन प्रकारच्या पाटीलक्या. चौधरी, धुमाळ आणि झोळेकर हे तीन कुटुंब हे मूळच्या अकोल्या तालुक्यातील रहिवासी. सबंध पाटील असल्यामुळे यांना पूर्वीपासून हा गेल्या हजारो वर्षापासून हा पालखीचा मान आहे. आणि अकोले शहरात जहागीरदार म्हणून पेटकर कुटुंब जे आहे तर या कुटुंबाला भेट देऊनच पालखीचं प्रस्थान इथून जेजुरीला होत असतं. सबंध महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचे खंडेराय, अकोले तालुक्याची ही आपली मानाची पालखी, होलमाची पालखी गेल्या हजारो वर्षापासून महाराष्ट्रात अकोले तालुक्याला खरा पालखीचा मान आहे आणि काठीचा मान हा संगमनेरला आहे. तर आज विधिवत पूजा अर्चा करून उद्या सायंकाळी आम्ही इथून जेजुरीला प्रस्थान करणार आहोत. अर्थाने अकोले शहरात असणारे सबंध समाज, शिंपी समाज असू द्या, तेली समाज असू द्या, इतर सर्व समाज हे पूर्वी अकोल्यातून मंदिरातून देवांना उचलून, हे एकमेव मंदिर अकोल्यातलं असं आहे का देवाला उचलूनच माही पौर्णिमेला अकोले शहरातून त्याचं प्रस्थान जेजुरीकडे होत असतं. त्यामुळे सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन हे अकोले शहराचं आराध्य दैवत सिद्धेश्वर आणि पेटकर कुटुंब याची नाळ ही अकोले तालुक्याला, अकोले शहराला फार जुनी आहे. त्यामुळे पाटील सर्व कुटुंब देवांना घेऊन यांच्या घरी प्रस्थान करतात. इथं प्रसाद घेऊन पालखीचं प्रस्थान हे जेजुरीला दरवर्षी होत असतं.